पिक नुकसान भरपाईमध्ये खोटया प्रकारचा सर्वे केल्याचा आरोप करीत बाळापूर येथील शेतकऱ्यांचे जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन. बाळापूर येथील ग्राम सांगवी जोमदेव येथील नैसर्गिक आपत्तीमुळे झालेले पीक नुकसानाचा सर्वे हा शेतकऱ्यांच्या शेतात न जाता परस्पर येलो मोझॅक सर्वेमधूनच नावे पाठविण्यात आले. तसेच काही शेतकऱ्यांचे क्षेत्र 100% नुकसानग्रस्त दाखवण्यात आले आहे, तर काही शेतकऱ्यांचे क्षेत्र 2% नुकसानग्रस्त दाखविण्यात आले आहे. काही शेतकऱ्यांचे बाग लागवड नसताना सुद्धा बाग लागवडीचा सर्वे पाठविण्यात आला, असा आरोप करीत बाळापूर येथील सांगवी जोमदेवच्या शेतकऱ्यांनी आज दिनांक 14 मार्च 2024 रोजी दुपारी 2 वाजून 30 मिनिटांनी जिल्हाधिकाऱ्यांना दिलेल्या निवेदनातून आरोप केला आहे. त्याबाबत येथील शेतकरी विनय सांगोकार यांनी प्रतिक्रिया दिली आहे. यावेळी उमेश पाखरे, शुभम सांगोकार, मुन्ना सुरवाडे, रुपेश सांगोकार आदी शेतकरी उपस्थित होते.
आमचा विषय असा आहे.
आज आम्ही जिल्हाधिकारी कार्यालयात याकरिता आलो, जे जे नुकसानग्रस्त शेतकऱ्याचे जे पैसे मिळालेले आहेत ते सर्वे न करता एका जागी बसून सर्वे न म्हणजे एका जागी बसून सर्वे करून त्यांनी प्रत्यक्ष पडताळणी न करता ज्या शेतकऱ्यांना खरी गरज होती त्या शेतकऱ्यांना त्यांनी पैसा दिलेला नव्हता, दिलेला नाही. आणि त्यांनी जो सर्वे केला, काही लोकांना 100% अनुदान मिळालं, काही लोकांना 2%च मिळालं. तर याबाबत आम्ही आज जिल्हाधिकारी कार्यालयात निवेदन देण्याकरिता इथं जमलेलो आहोत.
तुमची मागणी काय?
आमची मागणी एवढंच आहे की सर्वांना याचा लाभ मिळावा आणि सर्वांना याचा न्याय मिळावा, एवढंच, बाकी काही नाही.